गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. साधना सेवा सत्संग हा चैतन्याचा मार्ग. माझी कळकळीची हीच सगळ्यांना विनंती असते की तुम्ही दररोज सकाळी उठल्यावर साधना करा, एकही दिवस सुटता कामा नये. पण संसाराच्या रामरगाड्यात कधी जमतं कधी नाही जमत. साधना चुकली तर सेवा चुकू नका देऊ. साधना पण चुकली, दिवसभराची सेवा पण चुकली तर निदान रात्री झोपायच्या आधीचा सत्संग चुकू नका देऊ. आणि या तिघांपैकी तिघ कॅच करता आले पाहिजेत. पण मला माहित आहे आपल्याजवळ तेवढी तितिक्षा नाही, आपल्याजवळ तेवढा पुरुषार्थ नाही, आपल्याजवळ तेवढी जिज्ञासा नाही, आणि त्यामुळे या तिघही गोष्टी कॅच करता येणं कधी कधी शक्य होत नाही, बऱ्याचदा शक्य होत नाही. पण मी म्हणतो जेवढी भक्ती तेवढीच प्राप्ती. एकही दिवस चुकू नका देऊ. जसं कांद्याचं एक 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 वरचं जी परत असते ते टरफल असतं, ते जसं मोकळं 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 होत जातं आणि आत जसा मुख्य कोंब किंवा तो गाभा मोकळा होतो, अगदी तसंच आपल्या मनावर जे अनंत जन्मांच्या अनंत कर्मांचे जे परत आणि लेयर्स जमा झालेले आहेत ते साधना सेवा सत्संगाने आपल्याला एक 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 मोकळे मोकळे करायला लागतात. आपल्याला या जीवनात समृद्धी पाहिजे. कोणाला दुःखी दरिद्री आणि निराश आयुष्य जगायचंय? पण त्या समृद्धी करता, त्या समृद्धीच्या प्राप्तीचा हा राजमार्ग आहे. दररोज सकाळी साधना करा, स्वतःला ऊर्जान्वित करा, त्या ऊर्जेचा सेवा करण्यासाठी वापर करा. आपोआपच तुम्हाला जे हवं ते सगळं प्राप्त व्हायला लागतं. तुमची कीर्ती सर्व दूर पसरायला लागते, तुमच्या कीर्तीचा सुगंध सगळीकडे दरवळायला लागतो. पण हे व्हावं असं वाटू नये, हे आपोआप होणार आहे, लक्षात घ्या. जसं एखादं फुल उमलतं, मी उमलणार आहे, माझा सुगंध सगळीकडे पसरणार आहे, हे याची चिंता नसते त्या फुलाला. त्याचा नैसर्गिक स्वभाव असतो उमलणं, उमलल्यानंतर त्याचं सौंदर्य सगळीकडे पसरवणं आणि त्याचा सुगंध सगळीकडे पसरवणं हे आपोआप घडणाऱ्या गोष्टी आहेत. अगदी तसंच सद्गुरूच्या कृपेने या चैतन्याच्या मार्गावर जर आपण दररोज चाललो इमानदारीने, साधना सेवा सत्संग, तर आपलं व्यक्तित्व फुलत जातं. आणि असं आपलं व्यक्तित्व फुलवण्याची ही कला आहे. चरित्र निर्माण से राष्ट्र निर्माण की ओर.
सर्वांनी इमानदारीने साधना, सेवा, सत्संग, कुणाला काहीच सोडायची गरज नाही. इथं कुणाला काही देण्याचीही आवश्यकता नाही. फक्त तुम्ही तुमचे 200% इमानदारीने साधना, सेवा, सत्संग म्हणजे चैतन्याचा मार्ग. आणि ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज याच्याही पेक्षा सोपं सांगतात. सकाळी साधना, दिवसभर सेवा, रात्री झोपायच्या आधी सत्संग. ते काय म्हणतात? तुम्ही फक्त अखंड नामस्मरण करा, बस. भगवंताचं अखंड नामस्मरण करा. ते अजून सोपं झालं, ते अजून सोपं झालं. पण मी तुम्हाला सांगतो, बैलगाडीचा प्रवास आणि रॉकेटचा प्रवास याच्यात जसा फरक आहे, तसं साधना, सेवा, सत्संग हा चैतन्याचा मार्ग म्हणजे रॉकेट आहे. याच्याने तुम्हाला गती मिळणार, जाणार तुम्ही तिथंच आहात. इथून तुम्हाला दिल्लीला जायचंय, तुम्ही बैलगाडीने पण जाऊ शकतात आणि विमानाने पण जाऊ शकतात. फक्त बैलगाडीने वेळ लागणार आणि विमानाने लवकर पोहोचाल, एवढाच काय तो फरक आहे. पण साधं सोपं सिंपल विदाऊट खर्च निवांत जायचं असेल तर मी असं म्हणेल, बैलगाडीनेच जा, अखंड नामस्मरण करा. या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात, नाहीतर त्याच्या पुढच्या जन्मात पोहोचूनच जाणार. पण माझ्या अंगात जिज्ञासा जास्त आहे, माझ्या अंगात जिज्ञासा जास्त आहे. जेही काही कर्तृत्व आहे ते फक्त आणि फक्त भगवंताच्या प्राप्तीसाठीच वापरलं गेलं पाहिजे. ही निष्ठा असल्यामुळे आपोआपच हा रॉकेटचा आणि हा विहंगम मार्ग मला प्राप्त झाला. महर्षी पतंजली क्रियायोग हा महर्षी पतंजली ऋषींच्या आणि सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराजांच्या महाअवतार बाबाजींच्या आशीर्वादाने मला ॲस्ट्रल ट्रॅव्हलमध्ये या सगळ्या गोष्टी प्राप्त झाल्यात आणि त्यामुळे माझं आयुष्य बदलून गेलं. माझं आयुष्य जसं बदललं, भौतिक जीवनात जशी समृद्धी मला प्राप्त झाली, मानसिक जीवनात जशी शांतता मला प्राप्त झाली आणि आध्यात्मिक जीवनात जसा आनंद मला प्राप्त व्हावा तो सर्वांना प्राप्त व्हावा, तो सर्वांना प्राप्त व्हावा. याच्यासाठी ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम के गंगा बहाते चलो, प्रेम के गंगा बहाते चलो. अशी ही प्रेमाची गंगा, निर्मळ, निरपेक्ष आणि निरागस प्रेमाची गंगा सर्व दूर व्हावी याच्यासाठी दररोज सतत अभ्यास, बनत बनत बन जाय. कुणालाच बळजबरी नाही. ज्याला पटेल त्यांनी स्वीकारा, ज्याला नाही पटत त्यांनी द्या सोडून, त्यांनी द्या सोडून. आपण या जीवनात आपल्याला सामान्य माणसाला काय पाहिजे असतं? गाडी पाहिजे असते, बंगला पाहिजे असतो, सुंदर बायको पाहिजे असते. त्याच्याकरता तो 200% एफर्ट देतो, खूप मेहनत करतो.
साप चावला राजू, साप चावला तर आपण त्या सापाला विचारतो का की तू मला का चावला, का चावला, का चावला? काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे? त्याच्यावर जे विष त्याने आपल्या अंगात सोडलेलं आहे त्या विषावर डायरेक्ट ट्रीटमेंट चालू केली पाहिजे. तू का चावला याच्यात टाइमपास केला तर आपल्याला काय, जीवनाला आणि प्राणाला मुकावं लागेल. काय केलं पाहिजे? मी सक्सेस होत नाहीये, मी का सक्सेस होत नाहीये हा विचारूच नका. हा प्रश्न, मला का सुंदर बायको भेटली नाही हा प्रश्न विचारू नका. आता जे भेटलेलं आहे याच्या पुढे मी काय करू शकतो आणि काय केलं पाहिजे ते महत्वाचं आहे. साप चावल्यानंतर सापाला तुम्ही विचारलं की का चावला, त्याच्यात जर तुम्ही टाइमपास केला तर तुमचा मृत्यू जसा निश्चित आहे तसे या भौतिक जीवनात मला का यश मिळत नाही हा प्रश्न विचारू नका. यश मिळवण्यासाठी काय करावं लागेल त्याचा विचार करा, म्हणजे तुमचा मार्ग अधिक सोपा आणि अधिक सुखकर होईल. साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गातून आपण स्वतःला ऊर्जान्वित केलं पाहिजे आणि ही ऊर्जा दिवसभर सेवेसाठी वापरली पाहिजे. कोणी कोणती सेवा करावी? अरे भगवंताने जे दिलंय त्याला विचारत नका बसू, मला तू डॉक्टरच का केलंय? जे डॉक्टर बनलेले आहेत ना ते विचारतात की मला तू कलेक्टर का नाही बनवलं? अरे जो प्राप्त है वही पर्याप्त है. आता तू ज्या ठिकाणी आहे, आता ठेवले अनंते तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधानी. पण दुर्दैवाने जिथे लोक असतात, आमदार सुद्धा, का हो तुम्ही खुश आहात का? नाही हो, मला मंत्री बनायचं होतं, मंत्री यावेळेस काय या लोकांनी पाडून टाकलं मला. <laughs> तो पण खुश नाही. सांगायचा मुद्दा हा आहे, जे डॉक्टर आहेत ना, अहो काय सकाळी सकाळी यावं लागतं, रात्री 11 वाजता 12 वाजता कधी लोक फोन करतात, इमर्जन्सी असते, ते म्हणतात की नको बुवा डॉक्टर की. आणि डॉक्टर होण्याकरता 1-1 करोड रुपये खर्च करतात. कशा करता? डोनेशन मध्ये ती सीट मिळवण्याकरता. जे आहे, जे आहे का आहे, हा टाइमपास करत बसू नको. आता जे आहे ना आणि जे तुला पाहिजे आहे त्याच्यासाठी तुला काय केलं पाहिजे हे समजण्यासाठी, याची अक्कल आपल्याला प्राप्त होण्यासाठी साधना, सेवा, सत्संग म्हणजे चैतन्याचा मार्ग, म्हणजेच गुरुने पद प्रतिष्ठित केलेला मार्ग. या मार्गावरून आपण चाललं ना तर आपोआप आपल्या बुद्धीला का मध्ये आपण अडकून परत पडत नाहीत राजू. का हे, का हे असं का, याच्यात आपण अडकून पडत नाहीत. आपोआपच आपल्याला सद्बुद्धी प्राप्त होते, सद्विचार आपल्या मेंदूमध्ये येतात आणि याच्यासाठी आपल्याला जे पाहिजे आहे ते प्राप्त करण्यासाठी काय करावं लागेल हे सुचतं. बऱ्याच लोकांना हे सुचत नाही आणि हे सुचण्यासाठी साधना, सेवा, सत्संग.
एक जंगल होतं, जुन्या काळातली गोष्ट ही. त्या काळात देवाचा पटकन यायचा, आता येत नाही देव लवकर, बरोबर की नाही? तर दोन राक्षस होते. दुर्दैवाने ते राक्षस, एक आंधळा होता आणि एक पांगळा होता. आता आंधळा पांगळ्याची ती जोडी होती, राक्षसच ते, जेही काही त्यांचा उदरनिर्वाह पोट भरण्याकरता राक्षस जमात होती बरं का आधी, जसे डायनासोर होतेत ना तसे या पृथ्वीवर राक्षस पण होतेच, बरोबर. तर त्या काळातले अतिशय रामायण महाभारताच्या आधीच्या काळातली ही गोष्ट आहे. तर आंधळा आणि पांगळा म्हटला की ते एकमेकांच्या मदतीने काहीतरी त्यांना जनावर मारून आणून खायचं वगैरे वगैरे असं त्यांचं चालायचं. आणि त्यांचा चरित्र तर चालत होता, पण त्यांच्या दोघांमध्ये इगो खूप होता, अहंकार. आंधळ्याला सारखं वाटायचं मी आहे म्हणून हा जगतोय, <laughs> आणि पांगळ्याला सारखं वाटायचं की काय मी आहे म्हणून हा जगतोय, नाही तर कधीच मरून गेला असतं, <laughs> खातं काय कमी का, असं म्हणून त्या दोघांमध्ये सारखं डिबेट व्हायचं, सारखं डिबेट व्हायचं. आणि दोघं एकमेकांवर चढाओढ करायचे की मी श्रेष्ठ, तो म्हणायचा मी श्रेष्ठ, माझ्यामुळे तू आहे, आणि तो याच्याशी भांडायचा आणि माझ्यामुळे तू आहे. आंधळ आणि पांगळ, बरोबर की नाही? एके दिवशी त्या जंगलाला अचानक आग लागली आणि आग लागल्याबरोबर आता काय ऑप्शन काय होता, त्या पांगळ्याला आंधळ्याने त्याच्या खांद्यावर घेतलं आणि धावत सुटला, धावत सुटला, जंगलाच्या बाहेर जाऊन पोहोचला. दोघंही वाचलेत, दोघंही वाचलेत, दोघंही वाचलेत. आता आंधळं काय म्हणतंय, बरं झालं बाबा मी तुला योग्य रस्ता दाखवला म्हणून मी तुला एवढ्या लवकर घेऊन आलो, माझ्यामुळे तू वाचला. आता ते पांगळं काय म्हणतंय, पांगळं म्हणतंय अरे नाही सॉरी, हे पांगळं म्हटलं. आणि आंधळं काय म्हणतंय की अरे माझे पाय होते, तुला दिसलं असं असं जंगलाला तर आग लागली होती, तर तू कसं काय वाचला असता. विषय लक्षात आला का? दोघांमध्ये भांडण इतकं विकोपाला गेलं, दोघांनी एकमेकांना बदलायला सुरुवात केली. आता त्यांना एकमेकांना बदलायला सुरुवात केली. आता अशा आंधळ्या पांगळ्यांकरता आजकाल जनरली देव येत नाही, पण त्या काळात देव येत होता. देव आला, देव त्यांच्या समोर प्रकट झाला. अरे का रे बाळांनो, असं का तुम्ही भांडण करतात? हा, एवढं एवढं भांडण करायची काही आवश्यकता आहे का? तो म्हणे बघा ना, हा बघा म्हणे, हा माझा ऐकतच नाहीये आणि असं आहे तसं आहे. दोघंही रुसून बसले, एक त्या कोपऱ्याला जाऊन बसला आणि एक तो त्या कोपऱ्याला जाऊन बसला. देव देव हळूहळू हळूहळू एकाकडे गेला. काय रे बाबा, त्या आंधळ्याला विचारलं की काय रे, काय तुला, जाऊ दे म्हणे, भांडण करण्यात काय अर्थ आहे, मी प्रत्यक्ष परमात्माच आहे, तुला पाहिजे ते देऊ शकतो म्हणे, तू एक काय, तुला काय पाहिजे तू मागून घे म्हणे. काय नको म्हणे, काय नको मला, घेणं नाही देणं नाही. लगेच अरे नाही खरंच मी तुला देऊ शकतो, तुला काय हवंय, जर खरंच तुला द्यायचं असेल ना म्हणे, तो जो पांगळा आहे ना त्याचे तू डोळे फोडून टाक म्हणे, म्हणजे त्याला कळेल.
बरोबर की नाही? त्याचे डोळे फोडून टाक. आणि हा दुसऱ्याकडे गेला, त्या आंधळ्याकडे. त्याने आंधळ्याला विचारलं, याला पायाचा लय अहंकार आहे म्हणे, हा पाय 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 करतो ना, एक काम कर, मला जर तुला खरंच काही द्यायचं असेल ना, याला या आंधळ्याला ना पांगळं पण करून टाक म्हणे. देवाने करून टाकलं. विषय कळला का तुम्हाला? या स्टोरीचा आशय हा आहे की आपल्याला जे प्राप्त आहे त्याची किंमत नाही, आणि जे आहे तुम्हाला आयुष्यात जे पाहिजे आहे त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा ना, पण तो प्रयत्न करत असताना दुसऱ्याचं नुकसान करावं आणि दुसऱ्याचं त्याला त्याचं कमी व्हावं ही भावना नसावी, ही भावना नसावी. आणि ह्या राक्षसांचा गुण तसाच असतो, त्यांच्यात अहंकार जास्त असतो, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद. आता रावण इतका ज्ञानी होता, पण अहंकारामुळे वाया गेला, कामामुळे त्याने त्या सीतेला चोरून आणलं. बघा, सांगायचा मुद्दा हा आहे की हे जे विकार आहेत या विकारांना ज्यांनी बॅलन्स केलं, जेवढे विकार जास्त तेवढं त्याच्यात पशु तत्व जास्त, आणि हे पशु तत्व नष्ट करण्यासाठी किंवा त्याला बॅलन्स करण्यासाठी आपल्याला साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर चाललं पाहिजे. आणि आत्ता मी काल एक जैन साधूंचा एक सत्संग ऐकला आपल्या मोबाईलवर. त्यांचं असं म्हणणं आहे की जीवनात आत्ता तुम्ही पाहिजे तर पुण्य करू नका बाबांनो, आत्ताचा कलियुगात तुम्ही पाहिजे तर पुण्य करू नका, पण निदान पाप तरी करू नका, पापच तुमच्याकडनं इतकं जास्त होतं असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार तुम्ही जेवताना मोबाईल वापरला, जैसा खाओगे अन्न वैसा बनेगा मन. मोबाईल वापरल्यामुळे तुमच्या मनात वेगवेगळे विचार येतात आणि तुमचं लक्ष त्या अन्नावर राहत नाही आणि मग त्या अन्नाचा अपमान होतो. अन्न हे पूर्ण ब्रह्म, आणि त्या पूर्ण ब्रह्माचा अपमान केल्यामुळे तुम्ही किती पाप करतात दिवसभर. नंतर तुम्ही झोपायच्या आधी मोबाईल वापरतात, झोपायच्या आधी तेच ते ब्लू लाईट तुमच्या मेंदूवर कार्य करतं आणि त्या circadian rhythm, serotonin, dopamine, cortisol या हार्मोन्स मध्ये इम्बॅलन्स निर्माण होतो आणि दिवसभर बघा माणसांमध्ये उत्साह नसतो, काम करण्याचा उत्साह नसतो. रात्री झोपायला जायच्या वेळेस जेव्हा झोपायला जातात तेव्हा 9:30-10 मोबाईल पाहायला सुरुवात करतात, 12 केव्हा वाजून जातात कळत पण नाही. रात्रीची झोप नीट झाली नाही की सकाळी दिवसभर कामात लक्ष लागत नाही आणि सर्कॅडियन रिदम डिस्टर्ब झाल्यामुळे सर्कॅडियन रिदम डिस्टर्ब झाल्यामुळे तेही खूप मोठं पाप आहे, शरीरावर त्याचा विघातक परिणाम होतो असं त्या जैन मुनींचं म्हणणं होतं. आणि तिसरं, आजकाल लोक टॉयलेटमध्ये पण मोबाईल घेऊन जातात आणि तिथं पण मोबाईल ऐकत बसतात किंवा काहीतरी व्हॉट्सअप चॅटिंग चालू असते. तर तिथंही हे या तिन्ही ठिकाणी तुम्ही मोबाईल वापरतात आणि त्याच्यामुळे लाखो करोडो पापांचे डोंगर तुम्ही तुमच्या आयुष्यात जमा करतात असं त्यांचं म्हणणं आहे. मग आता माझ्याविषयी जर बोलायचं झालं, त्यांचं भाषण ऐकून मी म्हटलं मी ते सगळं करतो, जेवताना पण मोबाईल करतो, रात्री झोपताना पण मोबाईल वापरतो, टॉयलेटमध्ये पण मोबाईल असतोच माझा. मग हे पाप माझ्या हातून घडतं का? तुम्ही त्याच्यावर काय कंटेंट बघतायत? आगपेटी आहे, आगपेटीने तुम्ही एखाद्याच्या झोपडीला आग लावायची की एखाद्याच्या झोपडीमध्ये चूल पेटवायची? Choice is yours. तुमच्या विषय लक्षात आला का? हे जे साधन आहे या साधनाचा उपयोग कसा आणि किती करतो हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्या जैन मुनींना हेच सांगायचं होतं. याच्याने त्यांनी पाप पुण्याच्या भाषेत सांगितलं, पण मी तुम्हाला कोणत्या भाषेत सांगतोय? पाप पुण्य द्या सोडून, जे इन्स्ट्रुमेंट ज्या गोष्टी करता आहे तेवढा वेळ वापरणं अति सर्वत्र वर्जते, अति तेथे माती. आणि अशा पद्धतीने आपण आपल्या जीवनाला योग्य आकार दिला पाहिजे. योग्य काय, अयोग्य काय, अशी सद सद विवेक बुद्धी आपल्या मेंदूमध्ये प्रकट झाली पाहिजे. आणि ही साधना सेवा सत्संगाच्या माध्यमातूनच प्रकट होऊ शकते. सत्संगत्वे निस्संगत्वं, निस्संगत्वे निर्मोहत्व, निर्मोहत्वे निश्चलतत्वे, निश्चलतत्वे जीवन मुक्ती. अशी जीवन मुक्ती जर आपल्याला प्राप्त करायची असेल तर आपली सुरुवात सत्संगाने झाली पाहिजे. सत्संगत्वे निस्संगत्व, निस्संगत्वे निर्मोहत्व, निर्मोहत्वे निश्चल तत्वे आणि निश्चल तत्वे जीवन मुक्ती. हा प्रवास म्हणजेच आपल्या चैतन्याचा मार्ग, पण हा गुरुच्या कृपेनेच सिद्ध होणार. गुरुकृपेशिवाय हा सिद्ध होत नाही. आणि गुरुकृपेला आकर्षित करण्यासाठी साधना, सेवा, सत्संग या चैतन्याच्या मार्गावर तुम्ही चाललात तर तुम्हाला गुरु ॲस्ट्रल ट्रॅव्हल म्हणजे भौतिक जीवनात जरी नसतील भौतिक जगात जरी तुमचे सद्गुरू नसतील तर त्यांना यावं लागतं. ही मानस पूजेची ताकद आहे आणि हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं. जर तुम्ही हे समजून घेतलं आणि जर तुम्ही साधना सेवा सत्संगाच्या मार्गावर म्हणजेच चैतन्याच्या मार्गावर चाललात तर ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींची कृपा, सद्गुरूची कृपा तुम्ही आकर्षून घेण्यास सिद्ध व्हाल. ती कृपा तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमचं जीवन, भौतिक जीवन समृद्ध, मानसिक जीवन शांततामय आणि आध्यात्मिक जीवनात अखंड आनंद, सच्चिदानंद प्राप्त झाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. हे वचन आहे माझ्या गुरु परंपरेचं, हा आशीर्वाद आहे माझ्या गुरुमंडलाचा. श्री गुरुदेव दत्त.